जर एखाद्या कुटुंबाकडे 5 ते 10 एकरच्या दरम्यान शेती असेल आणि शेती शिवाय त्याच्याकडे दुसरं कुठलं उत्पन्नाचं साधन नसेल, खाऊन पिऊन ते कुटुंब म्हणजे व्यवस्थित चालत असेल तरीही त्याला मुलगी मिळत नाही. एखाद्या कुटुंबामध्ये एखादा मुलगा असेल, तो महिन्याला 25-30 हजार रुपये एखाद्या खाजगी कंपनीमध्ये कमावतो आहे, त्याच्याकडे 2-2.5 एकर शेती आहे, त्याच्या नावावर शेतीचं क्षेत्र कमी झालेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये ज्यावेळेस तो मुलीचा शोध घ्यायला जातो तर मुलीच्या बापांकडून अशा अपेक्षा व्यक्त केल्या जातात की बा जमिनीचं क्षेत्र कमी आहे, कमीत कमी आम्हाला 7, 8, 10 एकर शेती पाहिजे किंवा त्याचा पगार कमी आहे, 50,000च्या वर त्याचा पगार असला पाहिजे. आणि हा जी ओरड होते आहे तर ही गोष्ट आता हळूहळू सार्वत्रिक बनत आहे आणि आपण याच्यावर उपाययोजना शोधण्याऐवजी आपण हे असंच पुढे पुढे एकमेकावर आरोप प्रत्यारोप करत पुढे पुढे जात आहोत आणि ही समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत चालली आहे. दुसरीकडे आमच्याकडे स्वातंत्र्याच्या नावाखाली स्वैराचार नावाची गोष्ट वाढलेली आहे. मुलींचे पालक हे मुलांकडून अपेक्षा ठेवतात, त्याचं उत्पन्न एवढं असलं पाहिजे, त्याच्याकडे एवढी शेती असली पाहिजे, त्याचं घरदार असं असलं पाहिजे, नात्यागोत्याची जुळवणी झाली पाहिजे. बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये तपासल्या जातात. अशा गोष्टीमध्ये मग मुलीच्या लग्नाला कुठेतरी विलंब होतो. बऱ्याचदा अशा गोष्टी घडतात की आपल्या कानावर गोष्ट येते की मुलाची मुलीची सोयरीक झाली, लग्न ठरलं, कुंकवाची साक्षगंधाची तारीख काढली, साक्षगंधावर 2-3 लाख रुपये खर्च झाला, इकडची पाहुणकी तिकडची पाहुणकी झाली, लग्नाची तारीख काढली आणि तारखेच्या नेमकी एक महिना आधी मुलगी कुठल्या तरी दुसऱ्याच मुलासोबत पळून जाते किंवा लग्न ठरल्याच्या नंतर एक मुलगी त्या मुलीकडच्यांना फोन करते, एक मुलगीच दुसऱ्या मुलीकडच्याला नवरीकडच्याला फोन करते की त्या मुलीला कुठून तरी नंबर प्राप्त करते आणि फोन लावते आणि सांगते की माझा आणि त्या मुलाचा आधीच लफडा आहे आणि तुमच्या लग्नात मी तिथे येऊन धिंगाणा घालणार, त्याच्यावरून ती सोयरीक मोडते. बऱ्याचदा मुली लग्न होतात आणि दागिन्यासह पळून जातात. बऱ्याचदा पानवाट्यातून सुद्धा मुली पळून गेलेल्या आहेत. बऱ्याचदा लग्न होतं, संसार सुखाचा सुरू होतो आणि तिसरीच एक पुन्हा त्या संसारामध्ये कोणीतरी येऊन बसते किंवा पोलिसात तक्रार देते की यांनी माझं लैंगिक शोषण केलं, लग्नाचं आमिष दाखवलं आणि माझ्यासोबत लग्न न करता दुसऱ्याच मुलीसोबत लग्न केलं. अशा घटना आता आपल्यासाठी सार्वत्रिक घडत आहेत आणि आपल्या ते सवयीच्या होत आहेत आणि आपण त्याच्यावर दुर्लक्ष करत आहोत. मग याच्यावर आपण कुठेतरी आमचा समाज आणि आमचं सरकार हे कुठेतरी याच्यावर उपाययोजना शोधण्यासाठी कमी पडतं. सरकारने एक सेफ हाऊस नावाची एक योजना आणलेली आहे. ती सेफ हाऊस नावाची योजना काय आहे की सगळ्या याच्यात त्याचे आदेश निर्गमित केलेले आहेत गृह विभागानं की प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक सेफ हाऊस उभारलं जाणार आहे. त्याच्यासाठी खर्चाची तरतूद सरकारने ही केलेलीच असेल आणि त्या ठिकाणी सशस्त्र असा पोलिसांचा पहारा ठेवला जाणार आहे. हे कोणासाठी असणार आहे की जी मुलं मुली पळून जातात आणि आंतरजातीय विवाह करतात मग त्यांना एक सुरक्षा प्रदान करण्याच्या हिशोबाने, म्हणजे जे काही आता खुनासारखे वगैरे प्रकार घडत आहेत किंवा ज्याला ते याच्या भाषेमध्ये ऑनर किलिंग म्हणतात, तर त्या ऑनर किलिंगचे प्रकार रोखण्यासाठी ही सेफ हाऊसची संकल्पना आहे. त्या ठिकाणी ते जोडपं अत्यल्प मोबदला देऊन त्या ठिकाणी ते एका वर्षभरापर्यंत ते राहू शकतं. म्हणजे तिथं त्या ठिकाणी त्याला सुरक्षा प्रदान केली जाईल. एका वर्षाच्या नंतर ज्यावेळेस ते बाहेर निघेल तर त्यावेळेस ते जिवंत राहीलच याची शाश्वती काय? किंवा आपले एकीकडे स्वतःला धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणत असताना आपण जाती अंताच्या भिंती अजूनही संपवू शकलो नाही. म्हणजे ह्या गोष्टी आपण करण्यामध्ये कुठेतरी कमी पडलो आणि मग त्याच्यासाठी सेफ हाऊस उभारायचं, रोग आल्याला आणि इंजेक्शन पकाडीला. मग त्याच्यापेक्षा सरकारने एखादी अशी योजना काढावं ना की बा जो कोणी आंतरजातीय, आंतरधर्मीय म्हणत नाही आम्ही, जातीतल्या जातीतच इतक्या धर्मामध्ये म्हणजे हिंदूमध्ये इतक्या 1760 जाती आहेत की त्याच्यातला जर साधा मराठ्यांचा जरी विचार केला तर मराठ्यामध्ये किती जाती आणि किती उपजाती आहेत याची मोजगणना करणंही शिकलेल्या माणसालाही ते शक्य नाही. कारण अक्करमाशी, बारमाशी, घाटाखालचे, घाटावरचे, हेंद्रे हेंद्रे, घाटोळे, दखणे, उजवे अशा कितीतरी जाती आहेत. आणि या जातीतल्या जातीतच पाटलाचं देशमुखासोबत जुळत नाही, देशमुखाचं पाटलासोबत जुळत नाही. पाटील स्वतःला श्रेष्ठ समजतात, देशमुख त्याच्यावर त्याला स्वतःला श्रेष्ठ समजतात आणि मग देशमुखाचं आणि पाटलाचं लग्न कुठं जुळत नाही. ह्या गोष्टी आहेत. तर मग यांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकारने एखादी योजना सुरू करावं ना किंवा एखादी ओबीसी जातीतली मुलगी जर समजा एखाद्या दुसऱ्या ओबीसी सोबत, म्हणजे त्यांची जातीची वर्गवारी NT D मध्येच समजा जाती उपजाती असतील भरपूर किंवा क मध्ये जाती असतील किंवा ज्याच्यामध्ये ओबीसी मध्ये ज्या काही 12 बलुतेदार जाती आहेत, तर या जातीतला मुलगा त्या जातीत जर लग्न करत असेल, दोघांचे कास्ट सर्टिफिकेट जोडत असेल आणि त्यांचं जर लग्न आई वडिलांच्या पालकांच्या संमतीने पार पडत असेल, मग त्याच्यासाठी निकष नियम घातले पाहिजे किंवा त्यांनी लग्न कोर्टातच लावलं पाहिजे, साध्या पद्धतीने लावलं पाहिजे. आणि ते जर लग्न लावत असतील तर त्यांच्या त्या जोडप्याच्या नावानं 5 लाख रुपये फिक्स टाकले जातील सरकारकडून किंवा ते त्यांच्या भविष्यासाठी 5 लाख रुपये सरकारनं टाकायचे, 10 लाख रुपये टाकायचे, 20 लाख रुपये टाकायचे. सरकारी इकडे वाऱ्यावर कमिशन मध्ये याच्यात तिच्यात खूप पैसे उधळतं. तर तशा जोडप्यांना जर ते पैसे टाकले तर त्या 5 लाख रुपयाचं जे काही 2, 2.5, 3, 5 हजार रुपये महिना येईल तर त्या व्याजावर त्यांचा निर्वाह धकेल. त्याच्यातून दुसरा तो उद्योग व्यवसाय शोधतील. 4 वर्ष 5 वर्ष त्यांना ते पैसे काढता येणार नाही. किंवा त्यांच्या नावाचं एखादं लाईफ इन्शुरन्सची पॉलिसी काढा, 1-1 लाख रुपये प्रीमियम सरकारनं भरावं, काय सरकार. पण सरकार इतकं आरामखोर नाही मादरचोद आहे की जीएसटीच्या नावाखाली तर लुटतेच, पण एखाद्याला एखादी इन्शुरन्स पॉलिसी जरी घ्यायची म्हटलं तर त्याच्यावर पण 28-30% पर्यंत टॅक्स लावतो. म्हणजे एखाद्याला एखाद्याचा हेल्थ इन्शुरन्स बिमार पडू नये म्हणून जर 10,000चा तो इन्शुरन्स प्रीमियम भरत असेल तर त्याला 3,000 रुपये त्याच्यावर फुकट टॅक्स द्यावा लागतो. आणि याच्यामुळे ते प्रीमियमची रक्कम वाढते आणि बरेच लोक त्याच्यापासून वंचित राहतात, त्यांना त्याचा लाभ मिळत नाही, त्याचा अवेअरनेस त्यांना कळत नाही आणि ह्या गोष्टी घडत आहेत. तर अशा ह्या गोष्टी कुठेतरी थांबवण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे, सरकारने घेतला पाहिजे. समाज आमचा काय करू शकतो? तर समाज अशी छोटे छोटे वधूवर परिचय मेळावे आयोजित करू शकतो. कीर्तन भजनाचे कार्यक्रम थोडेसे बंद ठेवा 2-4 वर्ष, त्याच्यातून काय किती समाज सुधारला या वेगळ्या संशोधनाचा विषय आहे. आम्हाला कुठल्या धर्माच्या विरोधात बोलायचं नाही, मात्र ही वस्तुस्थिती आहे की गावोगाव मंदिराची संख्या वाढत आहे आणि तेवढीच दारुड्यांची संख्या पण वाढत आहे, ऑनलाईन जुगारात हरणाऱ्यांची संख्या पण वाढत आहे. याच्यामध्ये जुगारामध्ये कोण जिंकतं आतापर्यंत कोणाचं भलं झालं याचा अजून शोध लागलेला नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना हे कुठेतरी थांबलं पाहिजे. नुसत्या प्रबोधनानं माणसं सुधारणार नाही, तर प्रत्यक्ष कृती तरी कुठेतरी करावी लागणार आहे. लग्नामध्ये जे काही भरमसाठ खर्च होत आहेत, तर त्याच्यावर कुठेतरी प्रतिबंध झाला पाहिजे. मात्र ही सुरुवात कोण करायची, कुठून करायची, हा खरा प्रश्न आहे. आणि मग म्हणतात, मांजराच्या गळ्यात घंटा कोणी नेमकी बांधायची, तशातला हा प्रकार आहे. समाज सुधारणार नाही, समाज असा पुढे पुढेच वाहवत जाणार. आणि मग शेवटी याच्याकडे या प्रवाहाच्या दिशेने जर आपण सतत याच्या सोबतच चालत राहिलो तर पुढे अंधाराशिवाय काहीच नाहीये. ही वस्तुस्थिती आहे, वास्तविकता आहे. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.